माझा गोल मला अचीव करायचा आहे आणि मला जे अडथळे येणार आहेत त्या अडथळ्यांपासून मी थोडंसं दूर जाण्याचा प्रयत्न करत आहे. हळूवार श्वासोश्वास, इनहेल, एक्सहेल. पाठीचा कणा पुन्हा एकदा ताट करायचा आहे, मान सरळ. फक्त 20 मिनिट आपण स्वतःसाठी देणार आहोत आणि ह्या 20 मिनिटामध्ये आपल्याला स्वतःला पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. आज जे काही मी करणार आहे त्याच्यातून माझा जास्तीत जास्त फायदा कसा होईल याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. आलेला श्वास, गेलेला उच्छ्वास ह्या पूर्णपणे क्रियांवरती माझा ताबा असला पाहिजे. प्रत्येक स्थिती मला बदलता आली पाहिजे, कारण कितीतरी असे विद्यार्थी आहेत ते तुमच्यासारखेच कितीतरी चांगल्या पटीने उत्तीर्ण होणार आहेत, परंतु आपल्यामध्ये काहीतरी वेगळं स्किल हवंय जे इतरांमध्ये नसणार आहे आणि म्हणून आपण पुढे जाणार आहोत, हे स्वतःला सांगायचंय. तरच आपण पुढे जाणार आहोत हे प्रत्येकाला माहीत आहे. थोडंसं स्किल वापरलं तर आपल्याला थोडंसं इतरांपेक्षा चांगलं काहीतरी करता येईल, नाहीतर सगळ्यांना सेम शिकवलंय परंतु नंबर पहिला एकाचाच येतो, कारण त्यांनी काहीतरी स्वतःला डेव्हलप केलेलं आहे, त्यांनी स्वतःचं स्किल वापरलेलं आहे, चाणक्य बुद्धीने विचार केलेला आहे आणि तो विचार त्याला त्याचा पहिला नंबर आणण्यासाठी मदत करणार आहे. सारखी दिलेली आहे, फक्त त्याचा वापर कसा करायचा आहे तो आपल्यावर अवलंबून आहे. सगळ्यांना सारखं शिकवलं जातंय, सगळ्यांकडून सारखं करून घेतलं जातंय, सगळ्यांना सारखा पेपर दिला जातोय, परंतु मार्क्स मात्र सारखे पडत नाहीयेत, कारण प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी आहे, प्रत्येकाचं अभ्यास करण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाला जो काही अभ्यास केलेला आहे तो आठवतोय का नाही त्याच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून आहे. आणि म्हणूनच सर्व काही सेम शिकवलं असतानाही सुद्धा मार्क्स कमी जास्त पडतात आणि कोणतरी पुढे जातो आणि बाकीचे मागे राहतात. त्याचसाठी आपल्याला ही शृंखला थांबवायची आहे. मनातले विचार, इकडे तिकडे भटकणारं मन शांत करायचं आहे, जेणेकरून आपलं लक्ष आपल्या ध्येयावरती राहील, आपल्या गोलावरती राहील. मला पोलीस अधिकारी व्हायचे, मला.